एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजना जळगाव जामोद तालुक्यात जीवनदायी, आमदार संजय कुटे यांचे प्रयत्न सार्थकी. एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजनेच्या टाकी साफसफाई मोहीमनिमित्त एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजनेतील गावांना पाणीपुरवठा बंद आहे. यानिमित्त जळगाव जामोद तालुक्यात पाणीपुरवठा बंद असल्यामुळे नागरिकांना एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजनेचे महत्त्व चांगलेच कळाले आहे. हनुमान सागरमधून दोन हजार सतरामध्ये कार्यान्वित झालेली एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजना जळगाव जामोद मतदारसंघात नागरिकांना जीवनदायी ठरित आहे. जळगाव जामोद मतदारसंघात संग्रामपूर, शेगाव, जळगाव जामोद या तीनही तालुक्यात दोन हजार तेरा पासून ते दोन हजार सतरा पर्यंत भीषण पाणी टंचाई निर्माण झाली होती. या दरम्यान पिण्याचे पाणी अशुद्ध आणि क्षारयुक्त असल्यामुळे नागरिकांना आरोग्याच्या अनेक आजारांनी ग्रासले होते. यामध्ये प्रामुख्याने किडनीच्या आजाराने अनेक जणांना आपले प्राण गमवावे लागले. तसेच पाण्यासाठी महिलांना डोक्यावर हंडा घेऊन भटकंती करताना शारीरिक आजार पाणी टंचाईमुळेच निर्माण झाले होते. मात्र दोन हजार सतराच्या जून महिन्यात एकशे चाळीस गाव पाणी पुरवठा योजना कार्यान्वित झाली आणि अनेक गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला. खऱ्या अर्थाने जळगाव जामोद तालुक्यासह शेगाव, संग्रामपूर तालुक्यातील नागरिकांना या एकशे चाळीस गाव योजनेतील मिळणाऱ्या पाण्यामुळे जीवनदान मिळाले असे म्हणण्यास हरकत नाही. एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजना आमदार संजय कुटे यांच्या अभ्यासात्मक व रचनात्मक प्रयत्नांमुळे या भागात यशस्वीपणे कार्यान्वित झाली व आजपर्यंत सुरळीत सुरू आहे.